नमस्कार कोल्हापूरकर. तर वारणा कोडोलीमध्ये कृषी प्रदर्शनाचं आयोजन केलेलं आहे. खूप मोठं आहे प्रदर्शन आणि त्याच्यामध्ये जे पाळणे वगैरे आलेले आहेत, तर त्याच्यामध्ये हा एक पाळणा युनिक पाळणा आहे आणि इतका हा पाळणा छान आहे ना, तर तुम्ही शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना जे आगाऊपणा करतात त्यांना, की ह्याच्यामध्ये फक्त शर्ट आणि पॅन्ट घातलेल्यांनाच अलाउड आहे, लेडीज असो किंवा जेंट्स असो. तर शक्यतो करून जास्तीत जास्त मुलांना जास्त आहे याच्यामध्ये बसायचे आणि जे आगाऊपणा करतात त्यांच्यासाठी हा आहे जरासं, मला असं वाटतंय, माझं वैयक्तिक मत. का तर याच्यामध्ये घातल्यानंतर गोल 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 फिरवतात, आडवं तिडवं इकडं तिकडं कसंही फिरवतात. त्यामुळं हे इतकं फिरवताना असं बघ बघितल्यानंतर असं वाटलं की एवढा मोठा असं पोटात गोळा आला ना की अरे अरे हे काय चाललंय काय त्याला. मला वाटतंय त्या पाळण्यामध्ये बसल्यानंतर कळायचं बंद होत असेल. तर तुम्ही हे तुमच्या मित्रांना किंवा मैत्रिणींना, ज्यांचा कोणाच्या अंगातला किडा जर इथं जास्त गुळगुळत असेल तर ह्याच्यात आणून बसवा, म्हणजे तो पूर्णपणे बंद होईल व्हायचा, पूर्णपणे कळायचं बंद होते, कळायचं बंद होते. अशा पद्धतीने हे इथं झोपाळा आहे. तर तुम्ही तुम्हाला जर ह्याच्यामध्ये कुठं आपल्या मित्राला किंवा मैत्रिणीला बसवायचं असेल किंवा स्वतः जर बसून अनुभवायचं असेल तर तुम्ही प्रदर्शनाला भेट द्या आणि त्याच्यामध्ये ह्या पाळणा आहे, ह्या पाळण्यामध्ये बसून बसून अनुभवा की काय अवस्था होत असेल.